Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, आज वराई गुरुवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला एक नंबर क्वालिटीच्या सोयाबीनला पाच हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मीडियम क्वालिटीच्या सोयाबीनला या ठिकाणी आज सोयाबीनमध्ये चार हजार नऊशे रुपये क्विंटल या ठिकाणी मीडियम सोयाबीनला लातूरमध्ये बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.